विजय घाटगे यांना झालेली मारहाण ही त्यांनी केलेल्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यामुळे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते टाकल्यामुळे झाली होती का? की हाके आणि पडळकर या दोन नेत्यांच्या सातत्यपूर्ण टीकेमुळे जमलेल्या रागाचा एक स्फोट होता? शेतकरी आत्महत्या, दुबार पेरणीचं संकट अशा संवेदनशील परिस्थितीमध्ये रम्मी खेळणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा मागितल्यामुळे केलेल्या मारहाणीचा मी शेतकरी पुत्र म्हणून निषेध करतो. सूरज चव्हाण यांची प्रतिक्रिया खरंच भावनिक होती का? की ती भावना खास कॅमेऱ्यासाठी उफाळून आणलेली होती? एका सार्वजनिक ठिकाणी माध्यमांच्या उपस्थितीत मारहाण, यामागे एखादी राजकीय स्टोरीलाईन होती का? लोकांनी पाहावं, भावनिक उकळ व्हावी आणि मुद्दा चर्चेत राहावा, हाच उद्देश होता का? गेल्या काही दिवसापासून लक्ष्मण हाके आणि गोपीचंद पडळकर यांच्यासारखे नेते अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर चाबकासारखी बोचरी टीका करतायत. पण त्याला राष्ट्रवादीचं प्रत्युत्तर काय असतं? राष्ट्रवादीकडून दोन ओळीचं प्रेस नोट आणि त्याच्यानंतर पूर्णपणे शांतता. मग यावेळीही तसंच करता आलं असतं ना? राजीनाम्याची मागणी झाल्यानंतर शांततामयी निषेध नोंदवता आला असता. पण त्या जागी प्रत्यक्ष हल्ला का? प्रश्न उपस्थित होतो, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज खरा मोठा नेता कोण आहे? अजित पवार हे केवळ नावापुरते सर्वेसर्वा राहिले आहेत का? कारण जेव्हा अजितदादांवर टीका होते तेव्हा राष्ट्रवादीचं उत्तर सौम्य असतं आणि जेव्हा अध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर शब्दचर्चा होते किंवा राजीनाम्याची मागणी वेगळ्या पद्धतीनं होते तेव्हा थेट कार्यकर्त्यांकडून मारहाण आणि हाणामारी चालू होते. मग ही सत्ता आहे की अंधभक्ती? दुसरीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, ज्यांच्याकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याची जबाबदारी आहे, ते विधानसभेत मोबाईलवर रम्मी खेळताना सापडतात. ही केवळ नैतिक अधोगती नाही, तर ही शेतकऱ्यांच्या अस्मितेची थट्टा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ कोकाटे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण हा केवळ राजकीय प्रश्न नाही, हा महाराष्ट्राच्या मातीत मरणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. विधानसभेत रम्मी खेळताना सापडलेले आपले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे आधीपासूनच शेतकऱ्यांप्रती असंवेदनशील होते. त्यांचे वक्तव्य पाहता ते नेहमीच बेजबाबदारपणे शेतकऱ्यांच्याबद्दल वागत आणि बोलत आलेले होते आणि त्यांनी आत्ताही विधानसभेत तेच केले. त्यांची काही आपण वक्तव्य पाहूया. एप्रिलमध्ये ते असे बोलले होते की शेतकरी पीक विमा व कर्जमाफीचा पैसा लग्न कार्यात आणि साखरपुड्यासाठी वापरतात. त्यानंतर त्यांनी पंचनाम्याबद्दलही वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. ते बोललेले, ढेकळाचे पंचनामे करायचे का?
आणि शेवटी त्यांनी असंही म्हटलेलं आहे की कृषी मंत्री किंवा कृषी खाते म्हणजे ओसाडगावची पाटीलकी. अशा या असंवेदनशील व्यक्तीचं कृषी मंत्रिपदी राहणं म्हणजे शेतकऱ्यांचा अपमानच आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.